कारागृहातून सुटल्यानंतर काढली मिरवणूक नंतर, नंतर पोलिसांनी काढली वरात नाशिक खुनातील आरोपींची नाशिक रोड पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर नाशिक रोड पोलिस ठाण्यापासून बेटको पॉईंटपर्यंत धिंड काढून पोलीस, पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे दाखवून दिले शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होते गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात धिंड काढली खुनातील आरोपी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील्स व्हायरल होताच ती रील्स नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी बघून त्यानंतर लगेचच कारवाईस सुरुवात केली आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात या ठिकाणी अंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याच्या समर्थकांनी त्याच्यासाठी प्रतीक सोनवणे यश किते मोनू सोनवणे उमेश फासाळे प्रमोद सावडेकर श्रावण पगारे सुमित बगाटे मुन्ना साळवे रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारधार शस्त्र मिरवून चार चाकी व दुचाकी वाहनावर बसून जाताना रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या सामान्य नागरिकांना व वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून दहशत निर्माण केली होती अरुण गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय टेमगर हे करीत आहेत वृत्तसंकलन रफिक सय्यद